स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता आजचा स्पेशल ब्लॉग आहे, तो ब्लॉग यासाठी मी स्पेशल म्हणत आहे कारण आता आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. तर जिकडे तिकडे देवी तर बसलीच आहे, पण मी सुद्धा तुम्हाला आज पूर्ण म्हणजे देवीचं दर्शन घडव घडवते आणि नऊ दिवस नऊ देवींचं दर्शन मी तुम्हाला जवळपास आज झालं तर मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि आजपासून मी सुरू केली आहे स्पेशल देवींचे ब्लॉग. तर तुम्हाला कसे वाटत तुम्ही नक्की कमेंट करा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या देवीचे बघायचे तर नक्की सांगा. तर चंद्रपूर फेमस महाकाली देवीचा तर मी घेणारच आहे आणि त्यासोबत तुम्ही आणखी ब्लॉग बघा. तर तुम्हाला कसे वाटलं तर नक्की सांगा. तर चला फ्रेंड्स, मी आता केलं आहे स्टार्ट. आता आपण जाऊया, म्हणजे आज देवीचा ब्लॉग आहे तर आपण देवीकडेच आमच्या साईडच्या शुभांगी वगैरे ते सगळे ओटी वगैरे भरणार आहेत, तर त्यांच्याबरोबर मी सुद्धा जाणार आहे आणि मी सुद्धा दर्शन घेणार आहे. तर चला तुम्हाला सुद्धा नेते आज. तर त्यासाठी म्हणून ॲटो वगैरे आलेला आहे, ते तर त्यांचंच आहे पण मी आज त्यांच्यासोबत जाणार आहे. तर चला आज तुम्हाला सुद्धा दाखवते. आहे ऊन आहे, सोबत ॲटो आलेला आहे. आता याच ॲटोने जायचं आहे. आणि आज चला आज मस्तपैकी आपण बघूया देवीचं दर्शन घेऊया. जवळपास दुपारचे दोन होत आहे आणि पोरं वगैरे सगळे झोपूनच आहेत आणि मी जात आहे स्पेशल देवीचं दर्शन घ्यायला. आज आहे देवीचा पहिला दिवस. तर चला आज आपली सुरुवात झालेली आहे ते म्हणजे देवीच्या ब्लॉगपासून मी सांगितल्याप्रमाणे. आणि आज देवीचा पहिला दिवस आहे, सोबत पहिला रंग जो आहे तो आहे पांढरा. पांढरा म्हणजे शुभ रंग, सफेद रंग शुभ का शुभ रंग. तर अशा प्रकारे तर आम्ही आज पहिली देवी जी आहे सुरुवात केलेली आहे ती म्हणजे माता मंदिरापासनं. आणि अगदी समोरच माता मंदिर आहे. माता मंदिराच्या समोर तर आम्ही आमचा ॲटो वगैरे थांबलेला आणि आमचे शुभांगी आहे तिचे सासू सासरे म्हणजे काकू काकाजी आणि सोबत मी आणि सोबत मन्नू आणि वेदू. तर अशा प्रकारे आम्ही पाच सहा जणं जात आहोत. तर आज आम्हाला पूर्ण नऊ देवी बघायच्या आहे आणि मी नऊ देवींचे नऊ ब्लॉग मी असे वेगवेगळ्या म्हणजे नऊ दिवस टाकेल मी. आणि आम्ही एका दिवशी सगळ्या देवींचे दर्शन वगैरे घेऊन घेतले आणि तुम्हाला मी नऊ दिवस नक्की ब्लॉग दाखवेल, त्याच्यामुळे तुम्ही येणारी प्रत्येक ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा मन्नूसुद्धा चढलेली आहे आणि बारीक बारीक असा पाणी येत होता आणि या ज्या पायऱ्या होत्या त्या पूर्ण संगमरवरी दगडाच्या होत्या, त्याच्यामुळे पाय वगैरे प घसरायची भीती होती थोडीशी, कारण मंदिर असं उंचावर आहे. तर हे बघा, हे आहे माता मंदिर जे की आमच्या म्हणजे घराच्या जवळ आहे आणि रामनगरमध्ये आहे. ज्या एरियात आम्ही जवळपास राहतो रामनगरमध्ये. आणि इथून इथे म्हणजे आधी मी लग्नाच्या पूर्वी खूप यायची, कारण आम्हाला जाता येताना कॉलेजमधनं मंदिर राहायचं, त्याच्यामुळे मी जाय आम्ही जायचो कधी कधी मैत्रिणी. आणि हा जो मंदिराचा परिसर आहे तो खूप शांत, कोणत्याही मंदिराचा परिसर अगदी शांतच असतो. आणि हे मंदिर अगदी म्हणजे खूप जुनं आहे, नवीनच आहे, पण आहे. खूप सुंदर आहे मंदिर, म्हणजे पाहायला खूप आवडतं. आणि आज आम्ही लवकरच निघालो, त्याच्यामुळे आम्हाला काही गर्दी मिळालेली नाही. इथे शंकरजीची खूप सुंदर मूर्ती आहे आजूबाजूला. आणि बघा देवी तर इतकी सुंदर आहे, अगदी मनात भरण्यालायक आणि म्हणजे पाहता क्षणी ती खूप आवडेल. आणि शुभांगीनी प्रत्येक मंदिरामध्ये ओटी भरलेली, तिने ओटी वगैरे सगळे घरूनच त्यांनी करून आणलेलं होतं काकूंनी आणि शुभांगीनी. तर शुभांगी प्रत्येक मंदिरात जाऊन ओटी भरत होती. तर अशा प्रकारे ओटी वगैरे त्यांनी घरीच काढून आणलेल्या होत्या. अशा प्रत्येक ओटींचे असे नऊ भाग, नऊ दहा ते ओटी किती आणलेल्या मलाही माहीत नाही, अशा ओटी आणलेल्या. आता ती पूजा करून घेत आहे आणि ओटी समोर ठेवत आहे. मग ते पंडितजी वगैरे ओटी वगैरे घेईल आणि मग तिला ती ओटी थोडीशी वगैरे देईल, अशा प्रकारे काहीतरी आहे. आणि बघा आता शुभांगी ओटी भरते, मी तोपर्यंत तुम्हाला मंदिर वगैरे दाखवून देते. आणि आज मंदिराला तिथे प्रसाद देत होते, त्याच्यामुळे काकूंनी माझ्या हातातसुद्धा प्रसादी दिली, मी सुद्धा प्रसादी खाल्लेली. आणि इतकं सुंदर म्हणजे मंदिराची आज देवीला इतकं सुंदर म्हणजे पांढरा तिला लाछा घातलेला होता आणि अगदी इतका सुंदर होता तो पाहता क्षणी खूप मस्त. तर आता पंडितजीसुद्धा आलेले आहेत, कारण शुभांगीला ओटी द्यायची होती, त्याच्यामुळे हे बघा इथे साईडने जे आहे ते भरलेल्याच ओट्या आहेत, तर त्या ओट्या त्यांनी काढून ठेवतात. जर आपण डायरेक्टवाल्या नेल्या तर त्यापेक्षा तुम्ही घरूनच ओटी करून न्या, ती बेस्ट असते. तर आता अशा प्रकारे ती आता ओटी वगैरे भरते. आणि मनूची आपली घाईच वेगळी सुरू राहते, तिला काही त्या काही एक तर पाहायचं असतं किंवा खायचं असतं, असं काहीतरी सुरू होतं तिचं. इथे तांदळाची आणि गव्हाची अशी वेगवेगळी ओटी दिलेली जाते, किंवा कोणी सरळ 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 नारळाची विकतची जी ओटी असते ती देतात. आणि इथे यांचं आता थोडं साफसूफचं काम सुरू होतं. त्या काकू खूप चांगल्या होत्या, म्हणजे तिथे ओले पाय आमचे, म्हणजे आम्ही आता छोटे मुलं असल्यामुळे तिकडे तिकडे फिरते होते आणि आम्हीसुद्धा, तरी पण त्या काही म्हणत नव्हत्या. थोडंसं म्हणजे आम्हाला छान नाही वाटलं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं थांबून गेलेलो. आणि त्यांचे फरशी पुसणं सुरू सुरू होतं, म्हणजे मंदिर जितकं क्लीन ठेवाल तितकं आणखी छान. तर अशा प्रकारे, कारण आज ये जा तर सुरू राहणारच होती मंदिर असल्यामुळे, आणि आज देवीचे दिवस असल्यामुळे तर ये जा सुरू राहणार होती. तुम्ही बघा मंदिराचा लुक आणि सोबत ते मंदिर खूप सुंदर. आणि आज देवी तर खूपच सुंदर अशी साधी भोळी दुर्गादेवी म्हटलं की असं थोडंसं आपल्याकडे असं रूप वाटतं की थोडं रागिष्ट असेल, पण हे देवी इतकी सुंदर इतकी साधी दिसत होती आणि त्या पांढऱ्या लाच्यामध्ये तर अगदी अति अतिशय सुंदर दिसत होती देवी. आणि त्याचबरोबर इथे बघा आता आपण याच्या तुम्हाला मी मागून सुद्धा म्हणजे भोवताल दाखवते, असे भोवताल वगैरे लोकं फिरतात. तर अशा प्रकारे आता सगळेजण फिरत होते. आणि त्याच्या दोन्ही साईडनी इकडे शंकरजीची मूर्ती होती, तर इकडे इकडे सुद्धा एक मूर्ती होती. तर इथे बघा नाव वगैरे लिहूनच आहे. आणि त्यानंतर हे मंदिराचा परिसर, इथे छानपैकी बसून तुमचा वेळ कसा जाईल तर तुम्हाला सुद्धा कळणार नाही, इतकं सुंदर इथे साईबाबाची मूर्ती जी की काचामध्ये आहे, म्हणजे कोणीही येऊन हात लावू नये म्हणून त्या काचामध्ये पॅक केलेल्या आहेत आणि छान वाटतं. फक्त ही मूर्ती जी आहे ती ओपन आहे. आणि थोडा वेळ आम्ही बसलो आणि या देवीचं रूप मला खूप आवडत होतं, त्याच्यामुळे मी इथे एक दोन फोटोसुद्धा काढून घेतलेले. त्याचबरोबर काकूंचे सुद्धा आम्ही फोटो काढून घेतलेले. आणि हे थोडंसं लाईट दुरून पडला त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं असेल, नाही तर खरंच देवी खूप सुंदर. आणि त्यानंतर मग आता आम्ही निघालेलो.
पहिलं मंदिर होतं ना, माता माता काय कोणतं होतं का, दुर्गा माता, दुर्गा माता.
दुर्गा माता.
पाऊस लागला बारीक बारीक. आज बारीक बारीक पाऊसही आहे आणि ऊनही आहे, दोन्ही पडत आहे. सोबत आहे ट्रॅफिक. आणि हे आहे दुर्गा माता मंदिर रामनगरचं. आधी हे आमचं रोजचं मंदिर होतं, जेव्हा मी ते कॉलेजमध्ये शिकायचे तेव्हा रोज यायचं. आज खूप वर्षानंतर मी पण आज आलो.
डे वन डे वनचा पहिला दिवस आणि आम्ही आजच सगळे तर बघितले, पण मात्र मी तुम्हाला प्रत्येक दिवसानंतर तुम्हाला मी ब्लॉग दाखवेल, प्रत्येक नऊ दिवसाचे नऊ ब्लॉग दाखवेल. तर चला आजपासून सुरुवात झाली आहे, तुम्ही नक्की बघा. एक दिवस आपला मागे पुढे होऊन जाईल, पण नक्की ब्लॉग येतील. तर दुर्गा माता मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आणखी आम्ही समोर मंदिरासाठी वगैरे गेलो. मी त्यांच्याच बरोबर गेली होती, कारण शुभांगीच्या घरचे दरवर्षी जातात दोन्ही नवरात्रीच्या, आताच्या आणि जे चैत्र महिन्यात असते शायद तेव्हा. तर आज म म्हणजे काल मला पण असं वाटलं की चला मी पण येते, तिला बोलून दाखवलं होतं, पण ती म्हटली शुभांगी चला माझ्याबरोबर, होऊन जाईल आमच्या याच्यामध्ये. तर काय होईना, पण त्यांच्याबरोबर माझंही दर्शन झालं. आणि मी स्पेशल याच्यासाठी गेलेली की तुम्हाला मी आमच्याकडले प्रसि प्रसिद्ध ज्या देवीचे किंवा जे खूप पुरातन मंदिर वगैरे आहे ते तुम्हाला दाखवेल. त्याच्या समोरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नवीन नवीन मंदिर आणखी दाखवेल, जे की मी सुद्धा पहिल्यांदा बघितले. हालाकी मी इथे एवढे वर्ष झाले, म्हणजे चंद्रपूरमध्येच माझा जन्म झाला आणि मी इथेच राहते, तर त्याच्यामुळे मी मी सुद्धा अजूनही ती मंदिर बघितले नाही. तर आज मी इतक्या वर्षानंतर तुम्हाला तीस पस्तीस वर्षानंतर तेव्हा जे मंदिर मी बघितले तर ते तुम्हाला दाखवते. आणि खूप जुने जुने मंदिर आहेत, फक्त एक महाकाली मंदिर आहे जे मी बघितलं होतं, तर पण आता याच्यानंतरचे बघितलं त्यांना खूप मंदिर माहीत होते, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर गेलेली. आणि मी सुद्धा आज पहिल्यांदा दर्शन घेतलेलं, पाहून खूप छान वाटलेलं. तर ते दर्शन मी तुम्हाला सुद्धा घडवणार आहे. नवरात्रीचे नवही दिवस मी नक्की व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही येणारे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल. इतके जुने जुने मंदिर आहेत की खूप सुंदर सुंदर आणि खूप सुंदर सुंदर देव्यांचे लुक आणि खूप सुंदर सुंदर देवी आहेत. तर स्पेशल मी देवीचंच दर्शन तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ तर नक्की सांगा. आणि चला त्याचबरोबर मी करते ह्या व्हिडिओला एंड. तर माझे येणारे ब्लॉग तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आवडले तर नक्की लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये.